आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान दोन हजार सव्वीस शनिवार दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता आयोजित केलं. महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान सुबोध पाटील हंडे पाटील तालीम सांगली, सुजित हंडे पाटील यांचा पट्टा. जागतिक विजेता जलाल इराण आंतरराष्ट्रीय पैलवान विनोद गोरे यांचा पट्टा. पृथ्वीराज पवार हंडे पाटील तालीम सांगली, अजित पाटील मोतीबाग तालीम कोल्हापूर, सुनील करवते हिंदकेसरी तालीम कवठे पिराण, गुल्फा मुजावर सांगली, बाळू अपराध पवार तालीम सांगली, विनायक वाल्हेकर मामासाहेब मोहोळ तालीम पुणे, बाळू अपराध पवार तालीम सांगली, विनायक वाल्हेकर मामासाहेब मोहोळ तालीम पुणे, करण द्राहे हरिण, मनोज कदम भोसले तालीम सांगली, विजय खेत्रे अध्यक्ष, सुरेश चोपडे उपाध्यक्ष, बाळासाहेब किल्लेदार खजिनदार, भीमगोंडा पाटील सचिव. कुस्त्यांचं ठिकाण आहे सरकारी घाट, आयर्विन पुलाशेजारी, सांगली.
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त गेली अकरा वर्ष या सांगली शहरामध्ये भव्य आणि दिव्य कुस्त्याचं जंगी मैदान लोकवर्गणीतनं आयोजित करत असताना यंदाच्या महापालिका व जिल्हा परिषद निवडणुकीमुळं हे मैदान सव्वीस जानेवारी ऐवजी चौदा फेब्रुवारी म्हणजे उद्या शनिवारी घेण्यात आलेलं आहे. या मैदानामध्ये बऱ्याच मोठ्या कुस्त्या घेण्यात आलेल्या आहेत. भारत विरुद्ध इराण असा हा आंतरराष्ट्रीय कीर्तीचा मुकाबला होणार आहे. यासह या मैदानामध्ये अनेक कुस्त्या आयोजित करण्यात आलेल्या आहेत. हे मैदान घेत असताना या मैदानासाठी प्रामुख्यानं पाठबळ मिळतं ते या सांगली नगरीचे आमदार सुधीरदादा गाडगीळ, त्याचबरोबर हंडे पाटील तालमीचे अध्यक्ष सुजितदादा हंडे पाटील, त्याचबरोबर हे आमचे सर्व जी टीम आहे, अध्यक्ष विजय खेत्रे असतील, बाळासाहेब किल्लेदार असतील, गजानन मदमाई असतील, गणेश गायकवाड असतील, आमचा उद्या कुस्ती असणारा पृथ्वीराज पवार असेल, आमचे कैलास खटावकर आप्पा असतील, हे असे अनेक जण आहेत, उदय बडेकर, सूरज चोपडे, हे सर्व टीम प्रत्येकांना एकत्र करून हे मैदान घडवत असतात. यंदाचं हे मैदान बारावं मैदान सरकारी घाटावर आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी सांगलीतील तमाम कुस्ती शौकीनांना तसेच कुस्तीवर प्रेम करणाऱ्या मंडळींना मैदानाच्या वतीनं आम्ही इथं उपस्थित राहण्याचं आवाहन करतो. हे मैदान करत असताना आम्हाला आम्ही पूर्वी भारतभीम ज्योतिरामदादा आखाड्यावर कुस्त्याचं मैदान घ्यायचो. तिकडं आउटसाईडला थोडं गर्दी पब्लिक कमी यायचं आणि सांगली कोल्हापूर रोडचं जे काम चालू आहे त्यामुळे थोडा व्यत्यय येतोय, म्हणून आम्ही यंदा यावर्षी मैदान आयोजित या सरकारी घाटावर केलेलं आहे. इथं करत असताना एक मोठं आव्हान होतं. इथं मैदान करत असताना मातीचे अडचणी त्या, त्यामुळं आम्हाला पृथ्वीराज भैयाने सांगितलं, कारण का ती पैलवान असल्यामुळं त्यांना प्रत्येक या कुस्ती क्षेत्रातल्या पैलवानाची कुस्तीची काळजी आहे, त्यामुळे त्यांनी आम्हाला आग्रह करून सांगितलं की मैदान इथं घ्या, मी कुठेही तुम्हाला कमी पडून देणार नाही. आणि त्यांनी हे सर्व गोष्टी जशा बोलल्या तशा करून दाखवल्या. त्या माध्यमातून हे उद्या भव्य दिव्य मैदान होत आहे. या मैदानासाठी अनेक राजकीय मंडळी उपस्थित होणार आहेत, त्याचबरोबर जे देणगीदार आहेत ते उपस्थित होणार आहेत. अशा या कुस्ती मैदानास पाहण्यासाठी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे. यानंतर आमचे अध्यक्ष विजय खेत्रे हे बोलतील.
नमस्कार. इराण विरुद्ध सांगली असं सांगलीचं सुपुत्र सुबोध पाटील आणि इराणचा जलील इराणी असं सांगलीत पहिल्यांदाच हे मैदान होते. या मैदानाला सर्वांनी ब- संख्येनं, जास्त संख्येने यावं ही विनंती. नमस्कार.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.